बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा थंड थंड वातावरणात एकदम परफेक्ट लागतात गरमागरम Crispy Bread Pakoda. चला तर आज bread पकोडा बनवूयात, पटकन, सोपे आणि खूप खूप टेस्टी. तर यासाठी एका बाउलमध्ये आपण 2 कप बेसन, अर्धा कप तांदळाचं पीठ, हळद, मीठ, ओवा आणि चिमूटभर सोडा हे सगळे जिन्नस पाणी टाकून एकत्र करून घेणार आहोत. जशी पाण्याची गरज वाटेल तसे थोडे थोडे पाणी या मिश्रणामध्ये ॲड करत राहायचे आणि याप्रमाणे त्याची पेस्ट बनवून घ्यायची. यानंतर bread स्लाइस घेऊन त्यावर लाटणे फिरवावे याप्रमाणे, त्यामुळे bread एकसारखा होतो आणि मिश्रण सगळीकडे चांगले पसरवले जाते. एक bread स्लाइस घेऊन त्यावर बटाट्याची भाजी या पद्धतीने अशी पसरवून लावत आहे. भाजी सगळीकडे नीट पसरवून घ्यावी. आता त्यावर दुसरा ब्रेडचा स्लाइस ठेवून या पद्धतीने दोन्ही साईडनी थोडेसे दाबून घ्यावे. अशाच पद्धतीने मी दुसरे पण bread तयार करून घेतले आहे. आता हे तयार केलेले bread बेसनच्या मिश्रणामध्ये या प्रकारे बुडवून घ्यायचे आहेत. एकीकडे मी तेल तापवायला ठेवले आहे आणि हे bread असे सगळीकडे व्यवस्थित बुडवून मग गरम केलेल्या तेलामध्ये सोडायचे आहेत. ब्रेड पकोडे दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घ्यावे. मस्त गरमागरम ब्रेड पकोडे तयार आहेत. तुम्ही हे पकोडे पुदिन्याची चटणी, सॉस किंवा नुसते असेचही खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.